नमस्कार मित्रांनो, Ravibhau ingle's vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं, जेणेकरून आपल्या व्हिडिओची संपूर्ण माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग बनवण्याचा एक मुद्दा असा आहे की हे जे तुम्ही मागं पाहता हे माझ्या गावातील एक छोटंसं तलाव आहे. पाहू शकता मागं तुम्ही. खूप दिवसापूर्वी हे जमीन पडीत जमीन होती, शासकीय जमीन होती आणि या जमीनवर ग्रामपंचायतने पुढाकार घेऊन इथं उत्खनन करून एक छोटंसं तलाव खोदलं आणि त्यामुळे इकडच्या काही शेतकरी बांधवांना याचा आज रोजी फायदा होत आहे. पाहू शकता तुम्ही, याच्यावर 10-12 मोटर बसवलेल्या सुद्धा आहेत. त्याच्यामुळे ते शेतकरी बांधव आपल्या बरड जमीनमध्ये थोडंफार गहू, तूर, हरभरा अशा प्रकारचे पिकं घेत आहेत. त्यांच्यामुळे त्यांना बराच फायदा झालेला आहे. पाहू शकता तुम्ही मागे मस्तपैकी तलाव आहे आणि ज्या वर्षी पावसाळा जास्त होतो त्यावर्षी या तलावामध्ये जानेवारी फेब्रुवारीपर्यंत पाणी राहते. तर माझं एकच म्हणणं आहे, ग्रामपंचायत आणि शासन यांनी अजून थोडासा पुढाकार घेऊन या तलावाची खोली वाढवावी, जेणेकरून याच्यात जास्तीत जास्त पाणी राहील आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या पाण्याचा फायदा घेता येईल. आजच्यापुरतं एवढंच. भेटून पुन्हा आपण आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, see you again.